श्री मुक्तीरामराव गीतारामराव गायकवाड यांनी सुंदर वास्तू उभारलेली आहे का नाही. त्यांचेच बंधू बाबासाहेबराव आहे का नाही. या सर्वच गायकवाड परिवाराने काय केलेलं आहे, नवीन घर बांधलेलं आहे का नाही. आता पूर्वी म्हण होती काय, खेड्याकडं चला, आता थोडीशी फिरवली आपण कहोर खेड्यात राहायचं, आता शहराकडं चला आहे का नाही. आणि म्हणून मस्त शेलूच्या या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, सुंदर वास्तू बांधलेली आणि त्या निमित्ताने हा कार्यक्रम आहे. वास्तुशांती तर झालेलीच आहे. तुम्ही म्हणता मग वास्तुशांती झाली मग पुन्हा कीर्तन कशाला करायचं? वास्तुशांती का केली पाहिजे? घराची वास्तुशांती का केली पाहिजे? पैसे जास्त झाले म्हणून हा करावी लागते म्हणून नाही, त्याचं कारण आहे. वास्तुशांती का केली पाहिजे? कारण घराला वीट कुठून तरी येते, दगड कुठचा, माती कुठची, गज कुठचा, सिमेंट कुठचं, आणि प्रत्येक जाग्यामध्ये त्याच्या त्याच्याप्रमाणे थोडाफार जो दोष असेल तो घरात राहू नये म्हणून काय केली जाते, वास्तुशांती केल्या जाते. म्हणले मग वास्तुशांतीना तर दोष निघून गेले, पुन्हा कीर्तन का करायचं? कारण मंत्र म्हणत असताना ब्राह्मणाकडून एखादा मंत्र चुकला किंवा आपल्याकडून थोडंसं कमी जास्त झालं है का ना, वाटीला जाळी लागलेली असली, खारकीला भोंगा लागलेला असला, असा काही जर दोष आपल्याकडून झालेला असला तर तसाही दोष कीर्तनाने जातो आहे का ना. पळे भूत बाधा
भेने तेथे भेने तेथे पळे भूत बाधा भेने तेथे भेने तेथे
हो पळे भूत बाधा भेने तेथे
भेने तेथे
हे पळे भूत बाधा भेने तेथे.
नामाना कोणताच दोष राहत नाही आहे का नाही, आहे का नाही. जळतील पापी आहे का, तर तृणाग्नी मेळे म्हणजे सगळ्याचे हे प्रमाण पाठ येत आहे की नाही.
जन्मांतरी समरस झाले,
आणि म्हणून कीर्तन करायचं बरं का. जर वास्तुशांती झाल्याच्या नंतरही जर काही एखादा न्यूनादी दोष राहिलाच तर तो काय करत असतो, तो नामसन कीर्तनाने कीर्तनाने काय होत असतो, तो दोष जात असतो. आणि म्हणून ही कीर्तनरूपी सेवा आहे बरं का. आमचे मुक्तीराम भाऊ आहे की नाही, गरिबीमधून घर बांधलं बरं का. घर नुसतं बांधूनच पहा तुम्ही, कारण घर बांधणं का सोपं आहे का काय महाराज? आणि आता तर सोपंच राहिलं नाही. अरे आता शेड ठोकणं अवघड. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
आणि त्या निमित्ताने तुम्हा सर्व मायबापांचं दर्शन होतं. या कीर्तनाचा योग ज्यांच्यामुळं माझ्या जीवनात आला, माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमचे राम महाराज, गणेश महाराज यांनी फोन केला आणि म्हणून तुम्हा सर्व मायबापांचं दर्शन होतंय. आणि कीर्तन म्हटल्याच्या नंतर काय एकट्याचा खेळ असतो का काय, आहे का नाही? हा, कीर्तन म्हटल्याच्या नंतर एकट्याचा खेळ नसतो. म्हणून महाराष्ट्रातली ख्यातनाम गायक मंडळी आहे का नाही, ज्यांनी सुंदर चाल गायली, आमचे परमशेही स्नेही संगीत विशारद पांडुरंगजी महाराज भोसले आहेत, आहे की नाही, तात्या आहेत. त्यांच्याच बाजूला आपल्याच भागातील वैभव बाबा महाराज हरकळ आहेत, आहे की नाही, त्यांचंही विशारद पूर्ण झालेलं आहे, आहे का नाही. त्यांच्याच बाजूला आमचे गणेश महाराज वाघमारे, वाघमारे आहेत बरं का ते, म्हणून आपल्याला कशाचीच भीती नाही. त्यांच्या हा? त्यांच्याच बाजूला आमचे राम महाराज आहेत. त्यांच्या बाजूला अहो लोकायला एक राम भेटाना, हा लोकाला एक राम भेटायची पंचायत, आमच्याकडं दोन दोन राम आहे का ना. एक राम महाराज, तिकडून परत रामनाथ महाराज, इकडल्या बाजूला आमचे आकाश महाराज, त्यांच्याच बाजूला उत्तम महाराज. आता ही मंडळी काय माझ्या आता जास्त काही आमचे चोपदार महाराज आहे का नाही, हा? सासरे भाऊ आहे का ना, मुक्तीरामजीचे आहे का ना? हा. आणि गावातील आपली गादीवळगावकरची भजनी मंडळ, आमची चोपदार आहे का नाही. माझं कीर्तन असल्यावर दोन गुळण्या जास्त मारते ते, आहे का नाही. आणि मुख्य कीर्तनाचं इंजन म्हणजे पकवादा असतं बरं का. आणि आज आपल्या कीर्तनाचं इंजन अहो नवं, किती नवं नेमकं तयार झालेलं आहे का नाही. आमचे शुभम महाराज गायकवाड आता सध्या इंस्टाग्राम, फेसबुक आहे का नाही, यूट्यूब उघडा, सगळीकडे हवा कोणाची, आमच्या शुभम महाराजाचीच आहे का नाही. महाराज मी स्तुती कोणाची कधीच करत नाही आणि कीर्तनामुळं तर कधीच नाही, पण या वयातले पोरं काय करतात हे तुम्ही पाहताय. काय त्यांना पुण्य केलं असेल ऐक नाही. या वयामध्ये हो ज्या लेकरायला पॅन्ट वर वाढायची समजत नाही, हा आज ते जॅकेट घालून संपूर्ण महाराष्ट्र फिरायला, त्याचं कारण आहे, त्याचं कारण काय असेल आहे का नाही, त्याच्यावर झालेले संस्कार बरं का. आमच्या राम महाराजाने सगळ्यात जास्त श्रीमंती काय कमवली तर ती ही आहे बरं का, आहे का नाही. कारण गायक वादक मुलगा होण्यासाठी खूप पुण्य करावं लागतं बरं का. आणि हे का सोपं आहे का काय? हो, गायन करणं वाजवणं सोपं आहे का काय? पकवात पाहून येतो का वाजवून ऐकून येतो? झोपलात का काय? पकवात पाहून येतो का ऐकून येतो?
पाहून येत नाही ना ऐकून येत नाही, रियाज करून येतो.
आहे ना, त्याला काय करावं लागतं तात्या?
रियाज.
घासावं लागती, पण दगडावर नाही, गुरु घरी. अरे घासून येत नाही, हा घासूनही येत नाही. आता आम्ही शिबिर घेतलं, आम्ही तिघाय ना, आता संपलं ते गणेश महाराजांनी आम्ही दीड महिना एका पोराला पहिला बोल कोणता आहे, कोणता ब शुभम पहिला बोल? धागिनता आहे का नाही? चार मात्र्याचा बोल आहे धागिनता आहे का नाही? धागिनता आहे का नाही? दीड महिना त्याला ह्योच बोल तिघ शिकित होतो आम्ही. ते म्हणायचा धागिनता आग गीता. अरे धागिनता ही गीता आहे, तो म्हणायचा आग गीता. आम्हाला मेळ लागला नाही अजून ह्यो कोण्या गीताचं नाव घेत ऐकलं. पण सुंदर आहे बरं का महाराज. असा आणि खरी श्रीमंती बरं का हो. मुलासाठी चार ताळाचा बंगला बांधून ठेवला आणि ती मुलगा जर घेणारं निघलं, चहा नाही चहाच पण गार घेणारा निघला तर लोक अहो किती कोट्याधीश असला तर लोक त्याच्या पाठ्या पाठीमाग त्याला नाव ठेवतात. अरे दशरथ राजा लय मोठा आहे, पण दशरथाचं खरं नाव कोणामुळं निघालं?
रामा
रामामुळं. तसं बरं का आमचे राम महाराज लय मोठे आहेत, पण त्यांचं जगात महाराष्ट्रात नाव गाजतं कशामुळं? लेकरामुळं, आहे का नाही? हा हा ही त्यांची श्रीमती आहे बरं का. आणि तुम्हाला एक सांगू का, बाप पहिलवान असाव आणि मुलगाही पहिलवान त्यांनी करावं. ज्या टायमाला बापाची पाठ मुलगा लावत असतो ना जमिनीला, त्या टायमाला त्या बापाची छाती आभाळाला लागत असते. अशी परिस्थिती आमच्या राम महाराजाची बरं का. म्हणून आमचे शुभम महाराज सुंदर वाजवतात आणि तुम्ही तुम्ही सुंदर ऐकतात. तुम्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सेवेला पूर्ण विराम. जागे आहेत ना, जागे आहेत. विठाला विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो. अभंग जगद्गुरु तुकोबारायचा हा अभंग घेण्याचं कारण, कारण घर बांधलं आणि या अभंगात घराचं रूप घे आणि महाराजाला ते कळावं बरं का. जशा ज्या निमित्ताने कार्यक्रम आहे तशा निमित्ताचा. आता हा काय अभंग घराचा नाही, फक्त घराचं रूपक आहे म्हणून हा अभंग सेवेकरता निवडलेला आहे बरं का. कारण देहाचं घर वेगळं, जीवाचं घर वेगळं.
वेगळं.
आणि माणूस म्हणल्याच्या नंतर देह म्हणलं की त्याला घर लागतो, आहे का नाही? देहाचं घर वेगळं, जीवाचं घर वेगळं. जीवाचं घर कोणतं आहे? हा, ज्याचा त्याचा देह, ज्या त्या जीवाचा काय आहे तो देह आहे. मुंगीचा देह, मुंगीचा जीव, त्या जीवाचं कोणतं घर आहे?
मुंगीचं शरीर.
मुंगीचं शरीर त्या जीवाचं काय आहे? हत्तीचं शरीर त्या जीवाचं ते घर आहे. तसं आपल्या जीवाचं आपला देह म्हणजे काय आहे?
घर.
घर आहे. आणि आपण जे मातीचं म्हणा, शिमिटाचं म्हणा, लोखंडाचं म्हणा घर बांधलं, हे कशाचं घर आहे?
शरीरात.
ते आपल्या देहाचं घर आहे, का नाही? आणि ते लागतच आश्रमाची स्थान कोपी गुहा, कोपी गुहा, आश्रमाची स्थान कोपी गुहा, कोपी गुहा.
गोपी गुहा कोपी कोपी गुहा.
ओ आश्रमाची जाण घोके तो घोकी तो हा, आश्रमाची जाण घोकी तो हा, घोकी
आश्रमाचे स्थान कोटी गुहा, आश्रमाचे स्थान
निर्वाह पुरते अन्न आच्छादन आश्रमाचे स्थान कोपी गुहा आश्रमाचे स्थान कोपी गुहा.
तो. वा दाजी वा. हो निर्वाह पुराणे
अन्न आश्रमाचे स्थान
आश्रमाची जाण घोकी तो हा, आश्रमाची जाण घोकी घोकी तो घोकी तो.
गुहा आश्रमाचे स्थान कोपी गुहा.
आमचे पांडुरंग महाराज नुसते विशारद नाहीत बरं का, वारकरी विशारद येत आहे का नाही? <laughs> आहे का नाही? नाही तर बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला कोणाला नाव नाही ठेवायचं बरं का, विशारद पूर्ण झालेलं असतं. देवाची द्वारे अभंग घेतल्यावर ते म्हणते पुढं काय? म्हणलो पुढं माईक आहे, त्याच्या पुढं मॉनिटर आणि त्याच्या पुढं ऐकणार आहेत, <laughs> पण त्याच्या पुढं स्वर गुंजन कॅमेरा आहे का नाही? पण आमचे पांडुरंग महाराज अहो उलट प्रमाण म्हणायला सोयीचं कोणी म्हणाल, पण उलट प्रमाण म्हणायला काय लागतो? पाठाच लागत आहे की नाही? हा, म्हणून महाराजांनी सुंदर आहे की नाही, निर्वाहा पुरते अन्नाच्छादन आश्रमाशी स्थान कोपी गुहा, गुहेत राहा, नाही तर एखादी कोपी करा किंवा चार ताळाचा बंगला बांधा, आवश्यक आहे का नाही?
अन्न आच्छादन.
ते गरजेचंच आहे. मग जगद्गुरु तुकोबाराय म्हणले आम्हीही अशाच घरात राहिलो, पण असं घर बांधलं, कारण आपण जे घर बांधलं ना शंभर वर्षापूर्वी आपण ह्या घरात नव्हतो आणि शंभर वर्षाच्या नंतर राहणार का?
नाही.
एक तर त्या घरातून आपल्याला बाहेर काढते, नाही तर आपल्या देखत घर तरी पडत आहे की नाही? काहीचे बांधणं उलणं संगच आहेत, शंभर वर्ष जाऊ द्या, आहे का नाही? मग या घरात राहायचं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणले आम्ही या घरात राहिलो आणि असा प्रयत्न केला, चिकाटीचा केला
वा
आणि आमच्या जीवनात असा फायदा झाला, आहे का नाही? एवढा फायदा झाला की त्या फायद्याच्या नंतर त्याच्यापेक्षा म्हणले एवढं काय झालं, म्हणले आमचं करायचं संपलं आणि मिळवायचं संपलं, आहे की नाही?
वा.
कृत्य कृत्य झालो, इच्छा केली ते पावलो.
इच्छा केली.
म्हणले काय झालं नेमकं? आता निशिंतीने पावलो विसावा, पावलो विसावा. टाळ टाळ.
आता निशिंतीने पावलो विसावा, पावलो विसावा.
पावलो पावलो विसावा.
हो आता निशिंतीने
पावलो विसावा, पावलो विसावा.
आता निशिंतीने
पावलो विसावा, पावलो विसावा.
खुंटलिया धावा तृष्णेची
खुंटलिया धावा कृष्णाची.
कृष्णाची. आता निशिंतीने पावलो विसावा, पावलो विसावा.
विसावा, विसावा.
आता निशिंतीने पावलो विसावा, पावलो विसावा.
आता निशिंतीने पावलो विसावा, पावलो विसावा. आता निशिंतीने पावलो विसावा, पावलो विसावा, पावलो विसावा, पावलो विसावा.
हो, असा प्रयत्न केला, असं मिळवलं की आम्हाला आता काही करायचं राहिलं नाही, आम्ही तृप्त झालो. तृप्ती दोन प्रकारची आहे बरं का, एक शांकुशा तृप्ती आणि दुसरी निरांकुशा तृप्ती. तृप्ती शांकुशा तृप्ती कशाला म्हणायचं? काही वेळापुरतं तृप्त होणं, याला काय म्हणायचं?
शांत.
हा, एखाद्या वेळेस पहा माणूस भूक लागली का त्याला त्याला असं वाटतंय आता दोन्ही मन खातो का काय, हा, पण एकदा जेवण झाल्याच्या नंतर मग पुन्हा तृप्त होतो तो माणूस, पण भूक लागती का नाही?
भूक लागती का नाही? मग ही तृप्ती आहे पण काही वेळापुरती आहे. पण आम्ही अशी तृप्त, आम्ही असे तृप्त झालो आता निश्चिंतीने हा, निरांकुशा तृप्तीला आम्ही प्राप्त झालो. आणि जगद्गुरु तुकोबाराय म्हणले असं आम्हाला भेटलं की याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही याच्यापेक्षा मोठं नाहीच काय, आहे की नाही? तुका म्हणे आता लाभ नाही या परता. आता याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही मिळवायचं राहिलं नाही. अरे मला सांगा, आपण हे घर बांधलं, याच्यानंतर आपलं मिळवायचं खम संपलं का? गज वरच आहेत कोणाचे? सगळ्याचे सगळ्याचे.
सगळ्याचे.
काय म्हणतात शेडवाल्याला कुठं आहेत ना गज त्याच्यावर? अरे त्याचे नट बाहेर काढून ठेवलेले आहेत त्यांनी. <laughs> त्यांनी काय केले? नट बाहेर काढून ठेवलेले आहेत. हा हा मग आपण मिळवलं पण आपलं मिळवायचं संप, आपण मिळवायचं संपलं का आपलं? म्हणून मिळवायचं संपलं नाही म्हणून आपलं करायचं संपलं नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणले आम्ही असा लाभ आमच्या जीवनात झाला की त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला आता काही मिळवायचं राहिलं नाही. आम्ही काय झालो? कृत्य कृत्य झालो. अहो कधी कधी मला असं वाटतं, जगद्गुरु तुकोबाराय म्हणले कधी कधी मला तर प्रश्न पडला की अहो मी या लायकीचा नव्हतो, माझा अधिकार मला कमी वाटतो, पण काय काय भगवंतांनी कृपा केली माझ्यावर. हा तुका म्हणे झाला एवढा लाभ का विठ्ठला देवा, अहो मी या पात्रतेचा नव्हतो पण तरीही तुम्ही काय केलं मला ती एवढी मोठा लाभ तुम्ही माझ्या जीवनात दिला, मी या अधिकाराचा नव्हतो. का हो जगद्गुरु तुकोबाराय, तुमच्या जीवनात एवढा लाभ झाला, तुम्ही असं कोणतं साधन केलं, तुम्ही असं कोणतं असं क्रिया केली की त्या क्रियेमुळं तुम्हाला ते सगळं भेटलं? त्याचं कारण महाराजांनी अभंगाच्या पहिल्या चरणात सांगितलं.
निरंजनी आम्ही बांधिले घर, निरंजनी आम्ही बांधिले घर, बांधिले घर.
निरंजनी आम्ही बांधिले घर, निरंजनी आम्ही बांधिले घर,
निरंजनी आम्ही बांधिले घर, निरंजनी आम्ही बांधिले घर.
हो निरंजनी आम्ही बांधिले घर, निरंजनी आम्ही बांधिले घर.
निराकारी निरंतर राहिलोसे, निराकारी निरंतर राहिलोसे, राहिलोसे.
निराभासी पूर्ण झालो समरस, निराभासी पूर्ण झालो समरस,
निराभासे पूर्ण झालो समरस, हो निराभासे पूर्ण झालो समरस,
झालो समर झालो
समरस.
आम्ही घर बांधलं म्हणले, कुठं बांधलं? निरंजनी आम्ही बांधिले घर. निरंजन मध्ये जिथं जन नाही, जन नाही का जन दिसत नाही, आहे का नाही? जन न दिशे जे तेथे, आहे का नाही? काय पुढं? सहज सहज मी आंधळा गा निज निराकार पंथे, वृत्ती हे निवृत्ती झाली जन न दिशे जे तेथे. आम्हाला जन जन स्वरूपाने दिसत नाही, जिथं सगळीकडे आम्हाला ब्रह्म दिसतं, आम्ही ब्रह्म स्वरूपाच्या ठिकाणी काय केलं? घर बांधलं आम्ही. हा, घर बांधलं आम्ही. कुठं बांधलं? निरंजन. निर म्हणजे काळेपणा, बरं का, अंजन म्हणजे काळेपणा. जिथं अज्ञानाचा काळेपणा नाही ना, अशा ठिकाणी आम्ही काय केलं? घर बांधलं. म्हणले महाराज अहो घर म्हटल्याच्या नंतर एकट्याचं एक अजून येत. म्हणले एकट्याचं नाही, आम्ही एकट्याचं कुठं म्हणालो? आम्ही आम्ही म्हणायलो. आम्ही काय म्हणायलो? निरंजनी आम्ही. म्हणले मग घर बांधलं म्हणल्यावर तुमचा तालुका, देश, गाव काय असेल? म्हणले हो, आमचा देश तुमच्यासारखा नाही. का? कारण तुमच्या देशात नेहमी भांडण कलह, घरात माणसं एकमेकावर तुंबलेलेच आहेत. हा, कुत्रीच म्हणली, हाडच म्हणली, फिरच म्हणली, सगळीकडं काय आहे? आपल्या घरात काय आहे? आता सगळीकडं तेच आहे, फक्त आपण एकमेकाला सांगित नाहीत म्हणून बरं आहे. आहे का? अरे तुमच्या घरामध्ये वाद आहे, पण आमच्या घरात कसलाच वाद नाही. म्हणले मग महाराज तुमच्या देशाचं नाव काय? म्हणले आमचा देश आहे ब्रह्मदेश. आमच्या देशाचं नाव आहे ब्रह्मदेश. ब्रह्मदेशात आम्ही घर बांधलं. म्हणले घर बांधलं मग गावाचं नाव काय? आपल्या आता गावाचं नाव असतं ना काय? ह्या आता इथं काय शेलू, मानवत, परभणी, तसं आमच्याही गावाला नाव आहे म्हणे. आपल्या आपल्यात आहेत का नाही गावाचे नाव? हा, चांगतपुरी, सुकापुरी, भेलपुरी, मोजपुरी, खनेपुरी, भाटेपुरी, बोदलापुरी, सगळ्या पुऱ्याच आहे की नाही? तसं तुमच्या गावाला नाव आहे का नाही? म्हणले आमच्या गावालाही नाव आहे. आमच्या हो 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 गावाचं नाव सांगायचंय बरं का आपल्याला. ब्रह्मपुरी वास
करणे आखंड ब्रह्मपुरी वास करणे अखंड अखंड.
आ ब्रह्मपुरी वास करणे अखंड, ब्रह्मपुरी वास करणे अखंड.
ना देखी जे तोंड, ना देखी जे तोंड विठ्ठलाचे विठ्ठलाचे, आता हे सोवाळे झाले त्रिभुवन, आता हे सोहा झाले त्रिभुवन,
आता हे सोहळे झाले त्रिभुवन, आता हे सोहळे झाले त्रिभुवन, झाले त्रिभुवन, झाले त्रिभुवन.
झाले
ब्रह्मपुरी वास करणे अखंड. आमच्या गावाचं नाव आहे काय? ब्रह्मपुरी. म्हणले महाराज एकट्याचं घर नाही, मग कोणा कोणाचं आहे? म्हणले सगळ्याचे घर, सगळ्याचे. ज्ञान देवा घर, माझ्या अगोदर ज्ञानोबरायाचं घर तिथे आहे. अनंत भक्त राशी तरले ते वानर. काकडा पाठ असं ना तुमच्या? आता आम्ही खानदानी काकडेचे, त्याच्यामुळं आम्ही काकडा म्हणतच नाहीत. आमचं आडनाव काकडे, मग आम्ही खानदानी काकडे. दादा आम्ही काकडा म्हणतच नाही, पण त्या काकड्यातलं प्रमाणे ज्ञान देवा घर चिदानंती. माझ्या अगोदर ज्ञानोबरायाने तिथं घर बांधलं म्हणे. अनेक संतांचे प्रमाण आहेत बरं का. ज्ञानोबरायाचं तिथं घर आहे, आहे का नाही? माझ्या अगोदर त्यांनी बांधलेलं आहे, आहे का नाही? कोणी? ज्ञानोबरायाने. ज्ञान देवा ध्यानी रामकृष्ण मनी आणि वैकुंठ भुवनी घर केले. हे ज्ञानोबरायाचं काय तिथं? ज्ञानोबरायाने तिथं घर बांधलेलं आहे. कधी कधी काही माणसं आता इथं सगळी सुज्ञ मंडळी आहेत बरं का, कारण शेलू म्हणजे इथं विचारसागर चालतो ना, आहे ना? इथं कोणते भगवान महाराज का? भगवान महाराज इथं विचारसागरातली मंडळी आहे. हा हो संताच प्रमाणे नको वैकुंठीचा आवास आहे तया सुखानास. आणि इथं पुन्हा काय म्हणायले? वैकुंठ भुवनी. मग ज्ञानोबरायचं चुकलं नाही की इथं? बोर झाले का? थम्सअप काही सांगायची का नाही?
बरोबर आहे का नाही? ते संताचं प्रमाण काय आहे? नको वैकुंठीचा वास. अजून संत म्हणले वैकुंठी जावोनिया काय बा करावे. काय करायचं त्या वैकुंठाला आम्हाला? मग इथं काय म्हणायला लागले? हा, इथं काय म्हणायले? वैकुंठ भुवनी घर केले. मग वैकुंठाचं नको म्हणले, पुन्हा घर कशाला बांधाव? आता मला सांगा, तुम्ही इथं घर बांधणार, राहणार का कसं करणार? नाही, ते म्हणले आम्ही भाड्यान देणार. मग भाड्यान देण्यासाठी बांधलं का वैकुंठात? मग वैकुंठ भुवनी घर केलं याचा अर्थ असा आहे, अरे वैकुंठ म्हणजे हे वैकुंठ घ्यायचं नाही. भगवान म्हणजे भगवान श्रीकृष्ण विठ्ठल राम हा स्वतः वैकुंठ म्हणजे भगवान म्हणजेच वैकुंठ आहे बरं का. मी प्रमाणाशिवाय बोलणार नाही बरं.
ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घन दाट, हरी दिसे भरला घन दाट, हरी दिसे.
हा
हो ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ भरला दाट, हरी भरला दाट, हरी
हरी दिसे हरी दिसे हरी दिसे
हरी दिसे.
ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ. अरे भगवान म्हणजे वैकुंठ आहे बरं का. आणि त्या परब्रह्म परमात्म्याच्या ठिकाणी आम्ही काय केलेलं आहे? घर बांधलं आहे का नाही? अजून एक प्रमाण सांगतो ज्ञानोबरायाचं. मने मन रानिवा घर केले, घर केले काय करू सये सावळे गोवित आपे आपलपत हा आवडे या जीवा मने मन रानिवा.
सावळे आपे आप सावळे परब्रह्म
हा आम्ही त्या भगवंताच्या ठिकाणी काय केलेलं आहे? हा प्रयत्न केला, याच घरात राहून केला. कोण ह्या याच घरात राहून केला ना. आपणही हे घर तर बांधावं, पण अगोदर या घरात राहून कोणता प्रयत्न करावा? त्या घराची तयारी करावी बरं का. हा कीर्तनातून हे शिकलं पाहिजे आहे का ना. या घरात राहून मला सांगा, आपण ह्या घरात बा राहून प्रयत्न करीत नाहीत का? त्या घराला जाण्याचे प्रयत्न करीत नाही? हा आपले प्रयत्न चालू आहेत का नाही? मग आपले प्रयत्न कसे आहेत? ह्या घराचे दोन घरा दोन घर करण्याच्या तयारीत आहेत आपण, टाळ वरचा बांधण्याच्या तयारीत आहेत. मग प्रयत्न करावा. हा मग या घरात राहून असं घर बांधावं ज्या घरात ज्या घरात आपल्याला निरंतर राहता येईल. आज जगद्गुरु तुकोबाराय म्हणले आम्ही प्रयत्न केला आणि तो सफल झाला ऐक ना. प्रयत्न केला तुका म्हणे श्रम केला अवघा आला फळाशी,
अवघा लाभे लाभ दोन
लाभे लाभ दोनावला मग प्रयत्न करा. आम्ही त्या ठिकाणी घर बांधलं, तुम्हीही प्रयत्न करा. मग काय करा, आधी वाळूची हायवा टाकून घ्या, पुन्हा पाणी सुटलं तर माग होईल, भेटायची नाही इटा आणा. मग प्रयत्न करा. अरे जसं तुकोबारायने घर बांधलं तसं ज्ञानोबारायने घर बांधलं. अरे ज्ञानोबारायने घर बांधलं, चला नामदेव महाराजा कर. नामदेव महाराज म्हणले मी ही घर बांधलं. म्हणले कुठं बांधलं? परे होऊन परते घर, परे होऊन परते घर,
परे होऊन परते घर, परे होऊन परते घर,
परे होऊन परते घर, परे होऊन परते घर,
परे होऊन परते घर, परे होऊन परते घर.
तेथे राहू निरंतर, तेथे राहू निरंतर, परे होऊन
परते घर, परे होऊन परते घर, तेथे राहू निरंतर, तेथे राहू निरंतर, परे होऊन परते घर, परे होऊन परते घर.